सो हाय गाईज, मी आता ब्लॉग चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आताच मी कॅमेरा सेट करत होते, त्या बहिणीने येऊन ना हे डाबलं. तर मी तुम्हाला दाखवते, मागच्या ब्लॉग्समध्ये आहे ना त्या मीच बंद केलेलं आणि तुम्हाला ह्याच्यात पैसे ठेवत होते ते दाखवत होते. थांबा दोनच मिनटं थांबा, मी तुला लगेच सांगते. तर मी दोन मिनटं असंच केलं.
अभी कैसे हलवाऊंगी?
तर मी तुम्हाला सांग, आता मला भूक लागली आहे, मी खाते आणि लगेच दाखवते. खायचं नाही
नाही नाही आता नाही खाते.
आता, काय नाही ते, सॉरी. जेवण आता मी खायला चालले आहे,
आता काय नाही खाल्ले आणि
आता मी खायला चालले. चला मी
काय नाही खाल्ले, काय नाही खाल्ले. पाच रुपये हे सगळं युट्यूबचं.
हे जे बोलतोय ना एक नंबरचा किटकं आहे, मला लय राग येतो त्याचा, एवढं मार वाटतं ना आयुष्यभर त्यालाच मार वाटतं.
बघा शोर किती. हा
खोटं नाही सांगत तुम्हाला. ही आरू आणि टीमीच चांगली आहे, बाकी कोण नाही. आरू ही आराध्या आहे, ही मी परी आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, चला. टिम्मी एक ही टिम्मी आहे ना खूप हुशार आहे. टिम्मी बाळावर आहे. टिम्मीला आता कसली मारते बघा तुम्ही. खरं काय ना मी मज्जा करत होते मारायची. ही खरं तुम्ही आहे ना, ही माझी लय आहे ना, माझं लय लाड करते, मी बी तिचा लाड करते. आणि ही जाई या का येडी कशी लगेच पुसते. चला मी तुम्हाला हाकते. मम्मी मला भूक लागली,
पाच शंभर, माझं दोनशे आहे, तुझं शंभर आहे, शंभर शंभर, माझं दोनशे.
जायचं आणि हाताने
हे दादा माझं तीनशे,
तर लवकर मला भूक नाही लागली.
परीला टिमेला पन्नास पन्नास.
मला दोनशे.
हा.
आणि खायला वगैरे काय नाही.
तुम्ही दोघं तुम्ही दोघांचा तुझं पन्नास का खायला आणि तुम्ही दोघं जम्पी जम्प. जम्पी जम्प करायचे. कवा हे काय आहे?
सारे पद्धतीचा सा रे ग.
काय आहे? काय खाते हे?
फोनवाले बघ.
Mummy mummy mummy
काय आहे?
Chicken.
mummy mummy.
संग्राम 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 संग्राम.
युट्यूब चॅनलचं स्वागत आहे.
हम्म. संग्राम संग्राम संग्राम, मार खाशील. अरे तुला तरी अक्कल आहे का ग? शर्ट चॉप चॉप, शांत बस,
वा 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 वा.
शेरी मुलाची बाजू.
शांत बस.